कराड विमानतळ विस्तारी वाढ 2012पासूनचा प्रलंबित प्रश्न. लोकांनी 80% लोकांनी पुनर्वसन पॅकेजचे भूसंपादनाचे पैसे स्वीकारलेले आहेत आणि जे विमानतळ विस्तारवाढमध्ये घरं बाधित झालेले आहेत त्या लोकांना वारुंजी येथे 34 लोकांना जे प्लॉट वाटप करण्यासाठी व पुनर्वसन पॅकेज 11 कोटी 53 लाख रुपयाचं त्वरित वाटप होण्याकरता व भैरवनाथ पाणीपुरवठा योजनेचे इस्टिमेट नव्याने करून भैरवनाथ पाणीपुरवठा योजना व नव्याने पुनर्वसन होण्यासाठी आम्ही आज प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
मागणी काय तुमची? मागणी आपली लवकरात लवकर पैसे.
लवकरात लवकर पुनर्वसन पॅकेज आणि प्लॉट 2 हेक्टर 90 आरचे 20 कोटी रुपये आणि पुनर्वसन पॅकेजचे 11 कोटी 53 लाख रुपये आणि भैरवनाथ पाणीपुरवठा योजना ही लवकरात लवकर पूर्णत्वास व्हावी आणि ह्या पैशाचं वाटप व्हावं. आणि सगळे शासनाचा GR झालेला असताना प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांनी जाणून बुजून राजकीय दबावापोटी ही प्रक्रिया थांबवलेली आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करावी. न केल्यास आम्ही प्रांत कार्यालयासमोर आंदोलन किंवा उपोषण, न जमल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत.
तुमचं नाव सांगा पद.
मी नामदेव काशीनाथ पाटील, विमानतळ विस्तार वाढ बाधित शेतकरी समिती अध्यक्ष.